आणि हं.
सरिता सतीश मुकेवर, मी इथेच राहते डोंबिवलीला.
हं. हं.
आणि मी नारळी भात केला आहे आणि खोबरं, तांदळाचं पीठ, आलं, लसूण वगैरे, मिरची, कोथिंबीर वगैरे घालून या पुऱ्या केल्या आहेत.
हं. हं. बरं, बरं.
वाव.
परंतु परीक्षणासाठी नारळी भात आहे.
बरं, नारळी भात आपण त्यांच्या परीक्षणासाठी ग्राह्य धरतोय.
पण आधी मी हे खाणार.
हो
आता गोड झालंय, मग त्याची टेस्ट जास्त छान लागेल
हो, ते इंटरेस्टिंग आहे. हो.
हो, हो, हो.
नंतर.
हो, मग घ्या.
आणि मी अख्खी खाणार आहे.
हो, घ्या.
बरं, आता चाखून बघूया. त्यांनी सुद्धा दोन रेसिपी आणल्यात, पण त्यातलं त्यांनी सांगितलेली रेसिपी परीक्षणासाठी कुठली ग्राह्य धरायची?
तुला खाऊन दे.
मस्त आहे.
नाही, तो खा ना.
मी थोडे तांदूळ 10 मिनटं आधी भिजवून ठेवले.
इव्हिनिंग स्नॅक्स चहा छान लागेल.
नंतर तुपामध्ये काजू तळून
टेस्ट चेंज आहे.
हम्म,
घेतला
हं.
चांगलं आहे.
आणि बदाम पण थोड्याशा घेतल्या,
चहा पण छान.
हं.
हम्म.
लवंग फोडणीला घातली तुपामध्ये, तांदूळ भाजले.
बरं.
त्याच्यानंतर ओला नारळ त्याच्यामध्येच घालून,
मग खोबरं नाही लागत आहे.
हम्म.
हं.
म्हणजे प्रमाण घेतलं तांदूळ आणि याचं, ते भाजलं.
हं, हं.
नंतर त्याच्यामध्ये साखर घातली आणि गरम डबल पाणी घेऊन, जसे 1 वाटी तांदूळ ते 2 वाटी पाणी घालून तो भात म्हणजे असं पूर्ण न शिजवता थोडासा कच्चा असा, मग नंतर साखर घातली.
हं, हं. बरं. हं. बरं.
जेवढे तांदूळ तेवढीच साखर घातली आणि अगदी वाफेवर होऊ दिला.
वा
आणि नंतर हे डेकोरेशन हे सर्व मी काजू तळून घेतला,
वा,
वा वा,
किसमिस पण करून घेतला आणि ओलं नारळ.
बरं, बरं.
नाईस.
येस.
अप्रतिम.
अप्रतिम.
खूपच मला आनंद झाला. खूप.
आम्हाला पण आनंद झाला हे बघून.
आणि खाऊन.
होय हो.
पुरी छान आहे हा, सुंदर आहे.
पुरी छान आहे, छान आहे.
पुरी छान आहे.
पुरी छान आहे.
वेगळीच चव, मजा आली. बस बस बस.
नाही, ते काजू टाक.
हां,
काजू
1, 2, 3, 4 तरी पाहिजे.
आपली भांडणं त्याच्यावरती दिसत.
बस बस बस. तू घेतलास काजू? मी नाही घेतला.
हो ना.
छान आहे.
काजू घ्या.
छान केलेलं आहे.
छान छान काजू तुम्ही.
सेम ऑथेंटिक वाटतं.
सो जेवढं छान त्यांनी ते सजवलंय, चवीला सुद्धा तितकंच छान आहे असं आपण
पडला काजू.
हे आमचं असंच जजमेंट आहे हा.
म्हणूया. येस.
हो
जे आम्ही इतके लहानपणापासून खाल्लंय त्याच्यावरती.
तुम्ही पहिले आहात मला म्हणणाऱ्या खा म्हणून. आता ह्याच्यासाठीचा निकष नाही, नाही तर मी सुचवलं असतं की एक गुण द्या म्हणून.
हो,
<laughs> नाही, मी थोडासा फक्त असाच घेऊन टाकते. Thank you.
काजू सोबत घ्या ना.
भातच.
घ्या. आणखी घ्या ना.
नाही, बस बस.
अजून एवढे सगळे
मी बघूनच घाबरलेत सगळे.
त्याच्यासाठी आम्ही वेगळे येऊ.
नाही, आणि परत भूक लागली की येऊ पुन्हा एकदा.
हां,
हो हो.
धन्यवाद.
पुरीची पण.